मी उमेदवार समोरचा कोणी असो निवडणूक तेवढ्याच गांभीर्याने घेतली पाहिजे असं माझं मत आहे अत्यंत नम्रपणे मतदारांना आव्हान केलं पाहिजे आपण जिल्ह्यासाठी काय केलं आणि काय करू शकतो हे मतदारांना आपण दाखवून दिलं पाहिजे माझी केस अशी आहे की मतदारांना मतं मागायला जात असताना मला मतदार विचारतच नाही की तुम्हाला आम्ही मतदान का द्यावं ते उलट मला सांगतात की तुमच्या रस्त्यावरूनच ताई तुम्ही आलात हे बाजूचं जे आहे योजना तुम्ही दिली ही इमारत दिली आहे योजना नळ योजना पाणी हे सर्व मतदार बोलून दाखवत आहेत त्यामुळे मला वाटतं की हे एक अभूतपूर्व माझ्यासाठी अनुभव आहे पण ही फक्त विकासावर निवडणूक असं वाटतं का तुम्हाला कारण मागच्या आठवड्याभरात ज्या घटना समोर येतात ती निवडणूक विकासावरच जावी असं मला वाटतं कारण बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये ही संधी बीड जिल्ह्याला आलेली आहे मागच्या काही काळात जिल्ह्याने अनुभवलं आहे की सत्य जेव्हा नव्हती काही काळ तेव्हा जिल्ह्याने अनुभवलं आहे की काय अडचणी असतात आज शेतकरी मला बोलतो तर तो शेतकरी म्हणून बोलतो तो कोणता जातीचा व्यक्ती म्हणून बोलत नाही की ताई विमा नाही आहे आता मला फोन आला आत्ताच एका शेतकऱ्याचा की ताई माझं अनुदान माझ्या गावमध्ये अजून वर्ग नाही झालेला आहे या गोष्टी पंकजाताई जेव्हा काम करत होत्या किंवा संविधानिक पदावरून काम करत होत्या तेव्हा जलद गतीने आणि सर्वांच्या हिताच्या होत होत्या रस्ते महामार्ग वेगवेगळ्या वेग वेग योजना हे बघितलं असताना परत बीड जिल्ह्याला अशी अशी संधी येणार नाही त्यामुळं बीड जिल्हा या संधीचा पुरेपूर उपयोग करून घेईल बीड जिल्ह्याच्या उन्नतीसाठी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी याचा मला विश्वास आहे शिवसंग्राम पक्ष हा आपला युतीतला पक्ष आहे असं यापूर्वी सुद्धा आपण सांगितलं अनेक वेळा सभाची सुरुवात करत असताना विनायक मेटे यांचं नाव सुद्धा घेतलं तुम्ही पण त्यांच्या सुवेद पत्नी यासुद्धा लोकसभा निवडणुकी लढण्याच्या विचारावर ठाम आहे हे प मी असं कुठेतरी पाहिलं स्टेटमेंट आता मोबाईलवर आजकाल लगेच येतात तर मी पाहिलं की त्या असं म्हणाल्या की त्यांना लोकसभा लढवायचीच आहे चिन्ह कोणाचाही असेल तर असं त्यांचं मी स्टेटमेंट पाहिलं आणि हा लोकशाहीने त्यांना दिलेला अधिकार आहे की ते मित्रपक्षात असतील तर त्यांची भूमिका राज्यभर वेगळी जाण्याची आहे का फक्त बीड जिल्ह्यातच वेगळी जाण्याची आहे आणि ती का आहे हे त्यांना सुद्धा जनतेला पटवून द्यावं लागेल की असं का असे असताना देखील विनायक मेटे यांचा फोटो आपल्या बॅनरवर आज सुद्धा आहे आ, तो तो र, अ, आता जेव्हा मी हे फोटो सगळे छापले तेव्हा आम्ही सर्व महायुती होतो आणि महायुतीच्या सगळ्याच नेत्यांचे फोटो आहेत दुर्दैवानी आज विनायक साहेब असत म्हणजे जिवंत नाहीत त्यांची स्मृती आपल्यासोबत आहे आणि म्हणून त्यांचा फोटो मी तिथे लावलेला आहे हे बॅनर ऑलरेडी आमचे तयार आहेत आता त्यांचा सन्मानच ठेवला पाहिजे ते हयात नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांचा सन्मान म्हणून मी तो फोटो ठेवलेला आपल्या समोर जे उमेदवार म्हणून घोषित झाले ते स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घेत हे सांगतायत की माझ्या विरोधी असलेल्या म्हणजे तुम्ही शेतकऱ्यासाठी काय केलं किंवा मग कारखान्यामध्ये पण हसू येते विचारताना <laughs> <laughs> खरं मी सांगते की मी पण शेतकरी पुत्र आहे माझे वडील पण शेतकरी पुत्र होते मी स्वतःही शेतकरी आहे माझा मुलगा सुद्धा शेतकरी पुत्र असणार आहे या महाराष्ट्रामध्ये आपली शेतीवाडी करून व्यवसाय बाकीचे लोक करत असतात त्यामुळे शेतकरी जसे ते शेतकरी पुत्र आहेत तर ते कारखानदारसुद्धा आहेत हो, तर आम्ही जसे शे शेतकरी पुत्र आहोत तसे आम्ही राजकारणातसुद्धा हो। आहोत तर आम्ही सर्व शेतकरी पुत्र आहोत शेतकरी पुत्र असून भागत नाही शेतकऱ्याचा मित्र असण्याची आवश्यकता आहे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्याची आवश्यकता आहे त्याच्यासाठी सत्ता असणं आणि सत्तेचा योग्य वापर करणं ह्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी आहेत माझी सत्ता जनतेने पाहिली आहे ती सत्ता त्यांची होती त्यामुळे त्या सत्तेसाठी ते नक्कीच मला योगदान देणार आहेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होणार आहेत या बीड जिल्ह्याला फार सुवर्ण संधी मिळणार आहे ती जिल्ह्याची जनता हुकवणार नाही भाषण आता निवडणूक देखील आहे आणि त्यांनी ज्यावेळेस एंटर केलं या जिल्ह्यामध्ये त्यावेळेस म्हटलं की कुठलाही विकास झालेला नाहीये आणि असं त्यांनी थेट आरोप ते पण ते काय बोलले याच्यावर मी बोलणं उचित नाही मी माझा माझा मुद्दा म्हणते मगाचपासून तुम्ही मला सारखा प्रश्न असा विचारताय की मी त्यांच्याविषयी काही बोलेन पण मी त्यांच्याविषयी या संपूर्ण प्रचारामध्ये काही भाष्य करण्याची आवश्यकता मला वाटत नाही त्यांनी त्यांचं तेन काम करावं मी माझं काम करेन त्यांच्याविषयी भाष्य करायची नाही त्यांनी एखादा आरोप केला तर त्याच्यावर मी सन्मानाने आणि संविधानिक शब शब्दांमध्ये उत्तर देईन याच्या पलीकडे मला त्यांचा उल्लेख करण्याची आवश्यकता निवडणूक मी प्रत्येक माणसाला आव्हान समजते लोकशाहीमध्ये खूप घटना घडत असतात प्रत्येक क्षणी काही ना काही रचना होत असतात काही ना काही राजकारण हे राजकारणामध्ये सगळं असतं कारणस्थानं असतात डावपेच असतात हे होत असतात त्यामुळे सजग राहावं लागतं दोन डोळे समोर असले तर चौ दिशांनी डोळे ठेवावे लागतात निवडणुकीमध्ये डोळ्यात तेल घालून काम करावं लागतं कोणीही व्यक्ती मी कधीही असा कमी समजत नाही की मी रिलॅक्स व्हावं मी शेवटच्या क्षणापर्यंत तेवढ्याच शर्तींनी ही निवडणूक लढणार आहे